अरे बाय, हे बघ हे बघ हे बघ, ही ती मूर्ती आहे बघा. ही मी शोधत होतो परळ वर्कशॉपला. ही बघ, बोल.
ऐसा एक जानवर है कि दो जानवर इसमें मिक्स है, eagle and tiger दोनों मिक्स है।
Eagle and tiger. पुढे आहे गरुड, पाठी आहे आपलं वाघ.
जरूर।
रे रोडला कधी यायचं?
बाबा रे रोडला लावलो को माफ. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचा सर्वांचा पुन्हा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला मुंबईमधील देवींचे मोठमोठे उंच उंच आकर्षित मूर्त्या दाखवणार आहे. तसंच मित्रांनो, यंदाच्या वर्षी तर महाराष्ट्रातील सर्वात उंच देवींची मूर्ती ती म्हणजे खेतवाडीची आई, यांचे पण आपण दर्शन घेणार आहोत, या ब्लॉगमध्ये आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण काय करणार आहे माहिती आहे, आपण रे रोड पासून सुरुवात करणार आहे. आता मी आहे ना बघा रेल्वे स्टेशनच्या बाहेरच आहे, रे रोडचं रेल्वे स्टेशन आहे ना, याच्या बाहेरच आहे. बोरिवलीवरनं आलो मी बँड्राला, बँड्रावरनं हार्बर लाईनची ट्रेन धरली आणि रे रोडला उतरलो. तर रे रोड पासून आहे ना आपण सर्व मोठमोठे मूर्त्या बघत बघत मग आपण अंतिम खेतवाडीला जाणार आहे. तर हा ब्लॉग आहे ना मित्रांनो नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत माझा मित्र पण आहे, आता दाखवतो मी तुम्हाला. ये हा बघा मित्रांनो, तुझं नाव सांग जरा सबस्क्रायबरला आपल्या.
नमस्कार. आराध्य बागवे.
आता हा मित्र आहे ना आपला, आपलं परळ वर्कशॉपला आगमन होतं ना त्यावेळेस आपल्याला हा मिळाला होता, यांनी सबस्क्राईब केलं आणि आता आमची फ्रेंडशिप झालेली आहे. तर ह्याच्यासोबत आहे ना आम्ही हा पूर्ण ब्लॉग हा आणि अजून एक आहे तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हा पोरगा मालवण, बरोबर ना?
वय वय.
मालवणला काही सर, हा मसुऱ्याचा आहे बघा, मालवणचा.
मसुरे.
एकाची भेट दिली, आता दुसरा पण आहे. ये ये, तुझं कुठलं गाव?
माझं कलबुशी.
कलबुशी संगमेश्वर. तर हा पण आपला मालवणीत मित्र आहे. तर आता आम्ही आहे ना जाऊया ना रे रोडचे सर्व सर्व मूर्त्या बघून घेऊया.
हा, सर्व बघूया. खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत, ते पण बघून घेऊया.
तर चला मित्रांनो, अंबे माता की जय.
जय.
तर मित्रांनो, रे रोडच्या रेल्वे स्टेशनला उतरायचंय. आम्ही उतरलो आणि आता ईस्टला आलोय. पहिला आम्ही वेस्टला गेलो होतो, चुकलो होतो. तरी जितके पण देवी आहेत ना हे ईस्टला बसतात. ईस्टला उतरायचंय. रेल्वे स्टेशन पासून 5 मिनिट अंतरावर पहिले आपल्याला देवी भेटते, ती म्हणजे ही बघ रे रोडची महाराणी. बघा, हे असं काहीतरी प्रवेशद्वार दिसतंय बघा.
कसा आहे?
हे बघा रे रोडची महाराणी. आणि यांचा आहे ना 36 म्हणजे या मंडळाला ना 36वे वर्ष झालेले आहेत बघा, 36th year celebration. तर चला आता या मंडळाला भेट देऊया आणि इकडची जी रे रोडची महाराणी आहे यांचे दर्शन आपण करूया. चला.
प्रणव स्टिकर बनवली रे.
हे बघा मित्रांनो, मंडळात आपण आत प्रवेश करणार आहे, पण बाहेरचं लुक बघा. तर इकडे ना दोन गजा आपल्याला पाहायला भेटताय स्वागत करताना. हे बघा इथे एक गजा आहे आणि इथे एक गजा आहे. आणि आत बघा मस्त ना तोरण सोडलेलं आहे बघा. तर चला आत जाऊ आपण, देवींचे दर्शन करू. इथे आहे बघा रे रोडची महाराणी आहे बघा. This year Shivshakti power आणि 36th years of celebration. आणि आत आहे ना आपल्याला देवी पाहायला भेटणार आहे. तर बाहेरून आहे ना मस्त एकदम छान देखावा केलाय बघा. तर मित्रांनो आता आपण पाहिली ना ती होती रे रोडची महाराणी. ही जी मूर्ती आहे ना 25 फूटची मूर्ती आहे. कशी वाटली तुला खरं खरं सांग?
एकदम मस्त. म्हणजे आता मंडळाने खूप वेगळा करण्याचा प्रयत्न केलाय बाकीच्या देवांपासून.
हा
बाकीचे लोक फक्त सिंहासनावरती बसली किंवा वाघावरती बसली देवीच दाखवतात, तर मंडळाने या पलीकडे जाऊन वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला.
हा एक हा
म्हणजे मंडळाने साक्षात शिवशंकराच्या खांद्यावरतीच देवी बसवली आहे.
देवी बसवलेली आहे. मी तुम्हाला सांगतो, एक छोटं शिखर आहे, शिखरावरती आहे ना महादेव आहेत आणि एका हातामध्ये डमरू आहे ना, ते एका हातामध्ये पार्वती देवी आपल्याला पाहायला भेटते. पार्वती म्हणा, महादुर्गा म्हणा, सर्व सेमच आहे. बाकी विष्णू अवतार काय बोलतो तू? विष्णू अवतार एक होता,
एकदम मस्त. श्री विष्णूंच्या अवतारमध्ये श्री रंगनाथ देव हे दाखवण्याचा मंडळाने पुरेपूर प्रयत्न केलेला आहे.
हा ते हा ते खूप भारी वाटलं. डेकोरेशन खूप भारी केलं हा बघा, डेकोरेशन खूप भारी केलं, तर बरं वाटलं.
मस्त मस्त.
आणि मुख्य म्हणजे ना मित्रांनो, ही जी मूर्ती आहे ना ही गिरगाव चौपाटीला विसर्जन होत नाही. ही जी मूर्ती आहे ना रे रोडची खाडी आहे ना इकडे विसर्जन होते, लक्षात ठेवा. तर आम्हाला खूप आवडली, तुम्ही पण नक्की या रे रोडची महाराणीचे दर्शन करा. तर आता आम्ही चाललोय पुढच्या मंडळाकडे, बरोबर ना?
चला.
चला. हे बघा तिथे आहे ना रे रोडची महाराणी आहे, दर्शन करा मस्त ना. पुढे या, पुढे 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 बघा हा रस्ता जातो पुढे, तर रस्त्याला लागूनच आहे ना बघा इथे आपल्याला रे रोडची कुलस्वामिनी पाहायला भेटते. आता आपण दुसऱ्या मंडळाला भेट दिली, त्या मंडळाची जी आई होती ना रे रोडची कुलस्वामिनी, बरोबर ना?
कुलस्वामिनी.
मूर्ती ना मस्त एकदम 25 फुटाची मूर्ती आहे आणि पोपटावरती देवी विराजमान आहे एका पायावरती, बॅलेन्सिंग मूर्ती आहे. पहिली पण बॅलेन्सिंगच होती ना रे, रे रोडची महाराणी ना, ती पण बॅलेन्सिंगच होती.
हा, पहिली बॅलन्सिंग होती महाराणी
शंकरचे जे मूर्ती होती ना ती पण बॅलेन्सिंगच होती.
त्याच्यावरती बस.
आणि हे सर्व ना लाईनीत आहेत, असे कंटिन्यू लाईनीत आहेत. तर मस्त ना पोपट आहे, मला म्हणजे थोडं फॅन्सी वाटलं, क्रिएटिव्ह वाटलं. पोपटावरती ही देवी विराजमान आहे एका पायावरती आणि एक पाय ना पोपटाच्या डोक्यावरती आहे आणि देवीच्या जे डोका आहे ना त्याच्यावरती शेषनाग पाहायला भेटतो. तर मस्त वाटली मूर्ती मला, काय बोलतो, आवडले ना?
खूप मस्त होती, खूप छान.
ही जी रे रोडची महाराणी आणि रे रोडची कुलस्वामिनी, ही जे मूर्ती आहेत ना हे कुठे विसर्जन होता माहितीये? हे बघा ही खाडी आहे, ही रे रोडची खाडी आहे ना, इथे आत आत ना पाणी आहे, डीप पाणी आहे. तर हे लोक बोटमध्ये मध्ये देवीला ठेवतात आणि मग मध्ये जाऊन विसर्जन करतात. तरी बघा अशी खाडी आहे बघा ही.
बाबा, इथे कुठली देवी आहे ही? कसे आणतात हे? रस्ता बघा, बाप रे, हे ट्रॉल्या नेतात कसे?
मंडळाला मानलं पाहिजे.
अरे बाबा बाबा, घाण आहे बघ, घाण आहे. मित्रांनो, आता ना आपण या मंडळाला भेट देऊया. Ray road chi Aai Bhavani महाशक्ती मित्र मंडळ, कार्तिक नगर. आणि समोर बघा आपल्याला देवी पाहायला भेटते. आणि ही देवी आहे ना बघा, हे रस्त्याला लागूनच आहे बघा, हे रस्ता आहे बाजूला, हे बघा. तर हा रस्त्याला लागूनच हे वाला मंडळ आहे, Ray road chi Aai Bhavani. बघा, ही आहे Ray road chi Aai Bhavani. आणि ते बघा वरा अवतार आहे. तर वरा अवतारवरती ना ही देवी विराजमान आहे. तर ह्याची ना एक ग्रिल होती ज्याच्यामध्ये ना हे जे बघा जे नाक आहे ना वरा अवतारचं, याच्यामध्ये गॅस टाकलं होतं आणि ते गॅस आहे ना असं बाहेर निघत होतं. म्हणजे असं फील येत होतं ना की वरा अवतार रागामध्ये आहे. खूप छान ती रील पण व्हायरल झाली. आणि दुसरं मुख्य म्हणजे ना ही देवी बघा किती सुबक आणि सुंदर आहे. आणि याची बॅक साईडची मी प्रभावळ दाखवतो तुम्हाला, हे बघा. तर बघा, बाप रे, कंटारा अवतार बघा. तर ही जी मूर्ती आहे ना ही परळ वर्षावर ना निघाली होती आणि आपल्या आगमनाच्या वेळी ही मिस झाली होती, म्हणून आज आपण ना या मंडळाला भेट दिलेली आहे. यांचे मूर्तिकार आहेत ना आपले अरुण दत्ते साहेब आहेत. तर बाबा मस्त ते मूर्ती बनवतात, म्हणजे भारीच बनवतात. बरं वाटलं आधी मूर्ती साक्षात पाहिली समोरून. आई भवानीचा उदो उदो. आपल्या इकडे ना इथे कार्यकर्ते आहेत. तुम्हारा नाम?
नितेश। नितेश।
मितेश, पूरा नाम बता दो सब्सक्राइबर को.
मेरा पूरा नाम नितेश बावरी है।
अच्छा, और ये मंडल को आपका कितना साल हो गया?
ये अभी ये 8वां साल है हमारा।
8वां साल है. और ये मूर्ति आपने परळ वर्कशॉप से लाया ना? कितना टाइम लगा आपको इधर आने में?
टाइम तो हमने शाम को निकाला और हम सुबह 5 बजे मूर्ति उतार पाए।
और ये विसर्जन का होगा अभी विसर्जन?
विसर्जन हमारे यहीं होता है।
मी तुम्हाला दाखवली ना जे रे रोडची खाडी होती, ही मूर्ती पण तिकडेच विसर्जन होणार आहे. और ये कितना फूट है मूर्ती है?
ये टोटल 28 फुट है, लेकिन अभी आपको 24 फुट देखने मिल रहा है क्योंकि वो 4 फुट का जो पीछे का बैकग्राउंड है वो छुप चुका है थोड़ा सा, इसकी वजह से।
आता हे बघा, हे जे आहे ना हे आहे वरा अवतार आहे. आता ना वरचं जे सेक्शन आहे बघा, हे मोस्टली आहे ना लोक विचार करतात की वरचं सेक्शन काय. आता रील्स वगैरे मध्ये कंटारा दिलेला आहे, पण एक्झॅक्टली आता ना आपला हा मित्र सांगणार आहे. बता दो ना एक्झॅक्टली क्या है ये.
तो ये पंजरुली देवता है जो तुलुनाडु के लोक देवता है। जब भगवान ने उनको धरती पे भेजा था कि जो भी लैंड और फॉरेस्ट राइट की जो देख करने के लिए उनके रीजन को, जो भी किसान है वगैरह है, जमीन है, घास है, उसकी वो सेवा करते हैं, वो उनके कुल देवता है, ये पंजरुली देवता है।
हे पंद्रोली देवता आहे आणि इकडची कुलदेवता आहे, बरोबर ना?
हाँ, कर्नाटका रीजन और तुलनाडु रीजन के कुल देवता है।
कर्नाटका रिजनची कुलदेवता आहे. तर भावानी खूप छान सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ नक्की पहा आणि रे रोडच्या आई भवानीचे दर्शन घ्यायला या. चला, thank you. हा रे रोडचे जेवढे पण मंडळ आहे ना, इथे येण्यासाठी ना खूप कास कसर करावी लागते. बघा काय आहे, बघा बाजूला दाखव बाबा काय आहे बघ. आयला खूप डिफिकल्ट आहे, खूप डिफिकल्ट. आपण मुंबईला बघतो ना ते वेगळंच, इथे आलो हे वेगळंच. फायनली आपण आलेलो आहे ते म्हणजे ओमकार मित्र मंडळ. आणि इथे आहे ना बघा रे रोडची माय. आता ही रे रोडची माय ना आपण आगमनाला या देवीला कव्हर केलं होतं. या देवीचे व्हिडिओज आहेत आपल्या आगमनाच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर पाहिलं नाही ना तर चॅनलमध्ये व्हिडिओ अपलोड आहे, जाऊन तिथे पहा. समोरच आहे बघा. आणि यांचे जे मूर्तिकार आहे ना, मूर्तिकार सिद्धेश दिगोडे साहेब आहे. बाकीचे जितके पण आपण मूर्ती बघितली ती अरुण दत्ते साहेबांची होती, पण ही वाली मूर्ती आहे ना सिद्धेश दिगोडे साहेबांची आहे. कलागंध म्हणजे परळ वर्कशॉप. रे रोडची माय आहे ना, इकडे मूर्ती आहे. त्याआधी ना हे बघा इथे पुरातन मंदिर आहे. इथे आहे ना बघा मारी अंबन देवीची ना मूर्ती आहे. पहिले ना आपण इकडे पाया पडूया, नंतर मग आपण यांचे दर्शन घेऊया. हे बघा हीच आहे मित्रांनो ती मारी अंबर देवी आई भवानी. आणि मित्रांनो आई भवानीच्या चरणी हीच प्रार्थना आहे की आपले जितके पण सबस्क्रायबर्स आहेत त्यांचं आरोग्य, परिवार आणि त्यांच्या मेहनतीला आई भवानी सर्वांना आशीर्वाद देऊ दे, ही आपली चरणी मारी अंबरच्या देवी प्रार्थना आहे. इथे बघा मारी अंबर देवस्थान आहे, यांची मूर्ती. आणि बाजूला आहे ना बघा एकदम बाजूला रे रोडची माय आहे बघा. तर ही जी देवी आहे ना आपण आगमनाला कव्हर केली होती, ही परळ वर्षावरना निघाली होती रे रोडची मा. यांचा इंस्टाग्राम ID आहे, फॉलो करा. आणि मुख्य म्हणजे ना हे बघा गरुडावरती देवी विराजमान आहे. हे बघा इथे गरुडाचा एक ग्रुप आहे आणि बॅक साईडला आहे ना हे काय आहे ना, एक मिनिट मी विचारतो सदस्याला. त्याआधी बघा ना देवीचं रूप बघा, स्टँडिंग मूर्ती आहे, मस्त मूर्ती आहे बघा. बरं वाटलं, सुबक मूर्ती, देवींचे दर्शन पण झाले आज रे रोडची मा. तर मित्रांनो आता आपण ज्या मंडळाला भेट दिली आहे ना ती मंडळ आहे रे रोडची मा आहे, समोरच आहे. तर यांचे सदस्य आहेत. भाई तुमचं नाव सांगा ना जरा.
वीर सलवो.
आणि मी का बोलतो, किती वर्ष झाले तुम्हाला या मंडळाला?
16 साल में
16 इयर्स कंप्लीट आहे ना, पुरा कंप्लीट आहे.
कंप्लीट कंप्लीट.
और आपण ही मूर्ती तर बघितली, सिद्धेश दिगोळे साहेबांनी बनवलेली आहे. बाकीच्या मूर्त्या ही अरुण दत्ते साहेबांनी बनवले आहेत. अच्छा मैं क्या पूछ रहा हूँ, ये अवतार के बारे में बता दो ना. हे बघा, हे अवतार आहे ना पुढचं आणि बॅक साईडचं, हे सांगतील आपल्याला.
थोड़ा बता दो ना.
ये आगे अपना ईगल और टाइगर दोनों मिक्स है. ये ऐसा एक जानवर है कि दो जानवर इसमें मिक्स है, eagle and tiger दोनों मिक्स है.
और हाँ बोलो. Eagle and tiger. पुढे आहे गरुड, पाठी आहे आपलं वाघ.
जरूर. वाह,
मूर्ति का हाइट कितना है?
19 फीट गए,
19 फुटाची मूर्ति है. और कितना टाइम लगा? एक मतलब बेसिक क्वेश्चन पूछ रहा आपको, परळ वर्कशॉप से इधर आने में कितना टाइम लगता है?
5 घंटा लगा सर, 5 घंटा लगा.
5 घंटा लगता है, क्योंकि रोड का तो कंडीशन
अरे रोड का तो थोड़ा सिचुएशन बहुत खराब है, फिर भी पब्लिक आते हैं, सब लोग आते हैं भाई, सब लोग आते हैं.
खराब ही है, बहुत खराब है. हाँ, तो अब कितना साल हुआ आपका मंडल को?
16 साल हुआ सर.
16 साल हो गया. हर साल यही अलग कॉन्सेप्ट रहता है कि एक ही कुछ रहता है?
नहीं, अलग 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 नहीं, अलग अलग कॉन्सेप्ट करते हैं हम लोग. बैठ के हम लोग मीटिंग करते हैं, हमारा मंडल का जो लड़का लोग है सब मीटिंग करते हैं, सब हम लोग अलग अलग सोचते रहते हैं कि ये साल जो बनाया कि अगले साल वैसा नहीं चाहिए, उससे थोड़ा अच्छा होना चाहिए, यूनिक चाहिए हम लोग को.
अलग अलग कॉन्सेप्ट रहता है ना. 2024 में क्या था?
हम लोग को 2024 में ये गिरगिट था, गिरगिट था, गिरगिट का देवी लाए थे हम लोग, स्टैंडिंग देवी लाए.
गिरगिट था. अच्छा अच्छा अच्छा. और विसर्जन का होता है ये?
इधर ही होता है, हमारे एरिया पे होता है इधर.
अच्छा, ये मतलब गिरगाव वगैरह जाता नहीं?
नहीं उधर नहीं, उधर हमारे एरिया पे हो जाता है, अच्छे से हो जाता है.
ते एक हा अच्छा. तर मित्रांनो, जितके पण मूर्त्या होते आपण जे पाहून आलोय सर्व रे रोडच्या खाडीमध्ये विसर्जन होतात. तो thank you भाई, भाईनी खूप मदत केली आपल्याला. हे अवतार ना थोडं समजणं कठीण होतं, पण भावानी खूप मदत केली. Thank you. तर आता me thank you so much आणि नक्की भेट द्या रे रोडची माला.
Thank you, thank you so much.
तर मित्रांनो, फायनली आपण आहे ना रे रोडचे सर्व मंडळाला भेट दिली. कुठले कुठले बघितले आपण?
Ray roadchi Maharani, Ray roadchi Aai Bhavani, Ray roadchi मा आणि रे रोडची कुलस्वामिनी.
हा, Bhavani, कुलस्वामीने. आणि एक गोष्ट मी तुम्हाला रिकमेंड करतो की रात्रीचा प्रवास आहे ना इथे करू नका, खूप डेंजर आहे. का बोलतो?
खूपच डेंजर आहे,
आणि लोक ना भाई असे स्टॉप करतात ना, म्हणजे जसं काय मोठं क्राईमच केलंय, बरोबर ना रे?
खूपच जास्त.
काय मला समजलंच नाही. आणि रस्ता ना खूप बेकार आहे, खूप बेकार आहे. मला तर रस्ता ना अजिबात आवडला नाही. आणि मुख्य म्हणजे मी विचार करत होतो की या लोकांनी ट्रॉली नेली कशी, एवढे मोठे मोठ्या मूर्त्या नेले कसे त्या रस्त्यातून.
मूर्ती आणि खूपच घाण रस्ते आहेत, खूपच.
खूपच घाण रस्ता आहे. तर
आमची हालत बघा, आमची हालत, ही हालत बघा आमची,
माझे तर चप्पलच खराब झाले. तर बाकी ना मित्रांनो, सकाळी, दुपारी, संध्याकाळपर्यंत इकडे या आणि दर्शन करा. बाकी रात्री ना इथे लोक आहेत ना हे वाले आहेत, तर येऊच नका.
समजून जावा.
आणि सोबत जर फॅमिली असेल आणि मुलगी असणार तर अजिबात आणू नका. लोकॅलिटी काय इतकी खास नाही. बाकी सकाळ ते संध्याकाळपर्यंत देवींचे दर्शन करू शकतात, बरोबर ना?
हा
तर आता झालंय आमचं रे रोडचं सर्व बघून झालंय. आता आपण चाललोय महाराष्ट्रातील सर्वात मोठी मूर्ती, देवींची आकर्षित मूर्ती, उंच मूर्ती. आता आपल्याला हाईट माहित नाही, ते तिकडे गेल्यावरच कळणार. कुठे?
कळणार आहे खेतवाडीची आई.
खेतवाडीला. खेतवाडीला चालू झाला, खेतवाडीच्या आईकडे चला.
रे रोडला कधी यायचं?
बाबा रे रोडला लावलो को घेऊ, बस झालं, माफ करा.
माफ करा.
आता पुढच्या वर्षी डायरेक्ट इथे बाबा आपले भाई वेस्टर्न लाईनच बरी आहे, रे रोड नको, माफी मागतो बाबा, चला.
A few moments later.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे खेतवाडी. खेतवाडीमधील सर्वात मोठी देवीची मूर्ती ती बघा इथे असते ना, 12वे लेनला असते. आता झाला ना रे रोडवर ना आम्ही आलो सँडहर्स्ट रोडला आणि सँडहर्स्ट रोडवर ना पूर्ण पायी चालत आलो, म्हणून तुम्हाला थोडं संध्याकाळ दिसत असणार. टॅक्सी वगैरे आम्ही ना आलो कारण टॅक्सी तिथे भेटत पण होते, मग पायी चालत आलो. पण फायनली बघा इथे आलोय खेतवाडीच्या 12वी लेनला. तर इथे जरा महाराष्ट्रातील सर्वात मोठी म्हणजे उंच देवींची मूर्ती आपल्याला पाहायला भेटणार आहे. माझी उत्सुकता आहे ना खूप वाढलेली आहे. तर चला ना आता मी तुम्हाला दर्शन करून देतो. चला, खाली आहे, खाली आहे, जास्त काय टेन्शन घेऊ नका, भीड नाही आहे, खाली आहे. ही जी मूर्ती आहे ना खेतवाडीची आई, ही महिषासूर आहे. महिषासूरला वध करतानाची मूर्ती आहे. जे मुख आहे ना मुख, ते मस्त ना देखणं बनवलेलं आहे जे मूर्तिकार अरुण दत्तेने. तर हे ना खूप भारी आहे, खूप भारी. म्हणून आहे ना ही मूर्ती खूप फेमस झाली. याचे जे परळ वर्षावर ना जे आगमन झालंय ना तेव्हा खूप व्हायरल झाले त्याचे व्हिडिओज, रील्समध्ये पण तुम्ही पाहू शकता. तर आता विसर्जनाला बघू आपण, गिरगाव चौपाटीला जाण्याचा प्लॅन आहे. तर गिरगाव चौपाटीला गेलो आणि विसर्जनाला ही मूर्ती आपल्याला मिळाली ना तर एकच नंबर काम होऊन जाणार. काय बोलतो, मूर्ती कशी आहे?
खूप चांगली आहे आणि ही बॅलन्सिंग मूर्ती पहिल्यांदा बघितली.
बॅलन्सिंग मूर्ती आहे. मूर्तिकार अरुण दत्ते, 25 फुटाची मूर्ती आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी देवी माताची मूर्ती आहे, बरोबर ना?
मस्त एकदम.
तर आम्ही खास आलो या मूर्तीला बघण्यासाठी. रे रोडला गेलो होतो. रे रोडला किती बघितले?
रे रोडला आपण 4 मंडळ बघितले.
रे रोडला 4 मंडळ बघितले आणि आता खेतवाडीची हे 12वी लेनला खेतवाडीची आई आहे ना, या मंडळाला भेट दिली आहे. काय होतं, मजा आली ना?
मस्त एकदम मजा आली आणि हालत पण खराब झाली रे रोडला.
हा भाई, रे रोडला तुम्हाला जर दर्शन घ्यायचे ना तर सकाळ ते संध्याकाळच्या आत रे रोडमध्ये तुम्ही प्रवास करा. रात्री रे रोड मला काय खास वाटत नाही आणि मी रिकमेंड पण नाही करणार की रे रोडला रात्री तुम्ही फिरा. बाकी इथे बरोबर आहे, हे खेतवाडीला बरोबर आहे.
इथे बरं.
तर आता मित्रांनो खेतवाडीच्या आईचे दर्शन घेतले आणि खूप थकलेलो आहे. व्हिडिओ आता इथे आपला समाप्त होणार आहे. बाकी काय बोलायचं तर बोलून घ्या आपल्या सबस्क्रायबरला.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला सर्वांना नवरात्रीचे हार्दिक हार्दिक शुभकामना आहे.
शुभेच्छा.
तर आता आपण हा व्हिडिओ इथे समाप्त करतो. भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
छोटे आपल्याला सबस्क्रायबर मिळाले.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
भाई भाई भाई.